D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
ओला दुष्काळ जाहीर करा, पन्नास हजार नुकसान भरपाई द्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा रास्ता रोको आंदोलन. संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांची पिके वाहून गेली, जमीन खरडून गेली, अनेकांच्या घरात पाणी घुसल्याने भयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ घोषित करावा, सरसकट पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, या मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दुपारी एक वाजता नवीन पंचायत समितीसमोर शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने जमले आणि सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको केला. आंदोलनादरम्यान ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना न्याय द्या, कर्जमाफी लागू करा अशा घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख वीरेंद्र ॲडव्होकेट वीरेंद्र राजे, सहसंपर्क प्रमुख मोहन विश्वकर्मा, संजय भोने यांनी मार्गदर्शन केले. तसेच तालुका प्रमुख रवी पांडे, शहर प्रमुख वैभव सुने, महिला शहर संघटिका सौ कावेरी दुधे, उपजिल्हा समन्वयक संजय भोने, ॲडव्होकेट किसन कोठुळे, गजानन कनोसे, युवा सेना प्रमुख राहुल शेळके, उपतालुका प्रमुख संतोष भेंडे, पिंटू मस्के, विजय चव्हाण, सुशील करे, अविनाश कांबळे, निखिल दशरथे, शंकर माटे, बबनराव देशमुख, अमोल मनवर, सूरज राठोड, मारुतो राऊत, श्याम साबळे, आकाश कोल्हे, पुरुषोत्तम नरवाडे, मधुकर डाऊ, अविनाश बोडके, हर्षल जामकर, रतन गिरी, प्रथमेश मस्के, मनोहर ठाकरे, हिम्मत कांबळे, गाजुद्दीन, विजय अलोने यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. या आंदोलनातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सरकारला इशारा दिला आहे की जर तात्काळ ओला दुष्काळ घोषित करून शेतकऱ्यांना मदत केली नाही तर पुढील काळात राज्यव्यापी तीव्र आंदोलन छेडले जाईल. डीएन न्यूज मराठीसाठी इसापूर धरणवरून आमचे प्रतिनिधी हसू खान पठाण यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.